नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा आता खूपच नाराज होऊन बसलेला असतो. त्याचवेळी त्याच्यासमोर त्याची प्रतिमा म्हणजे त्याची कॉफी त्याच्यासमोर त्याला दिसू लागते आणि ती लगेच जीवाला म्हणते, अरे जीवा, तुला काय झालं आहे? तर जीवा म्हणतो की नंदिनी ही माझ्यावर खूपच नाराज झाली आहे, ती माझ्याशी काहीच बोलत नाही आहे, तर मला तिचं मन जिंकायचं आहे. त्यावर आता तो दुसरा जीवा म्हणतो, अरे यात काय एवढं अवघड आहे, बायकोला खुश करण्याची अतिशय सोपी पद्धत तुला माहीत नाही का? तर तिला कुठेतरी तू फिरायला घेऊन जा, चांगली चांगली गिफ्ट घेऊन दे, सोनं नाणे घेऊन दे, साड्या वगैरे घेऊन दे आणि लाँग ड्राईव्हला घेऊन जा, बघ मग ती तुझी कशी खुश होते. तर त्यावर जीवा म्हणतो, अरे नंदिनी त्या बाकी मुलींसारखी नाही आहे, या सगळ्या गोष्टी केल्याने तिला नाही आनंद मिळणार आहे, मला चांगलंच माहिती आहे. तर तिकडं दुसरा जीवा म्हणतो, अरे तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुझं उत्तर आहे आणि गोष्टीमुळे नंदिनी हर्ट झाली आहे ना, त्याच गोष्टी तू सुधार, म्हणजे बघ नंदिनी कशी स्वतःहून तुझ्या मिठीत देते. तर यासाठी जीवाला आता एक भन्नाट युक्ती सुचलेली असते आणि तो लगेच नंदिनीकडे जाऊ लागतो. तर मित्रांनो, पुढे येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला हे बघायला मिळणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.